नमस्कार, Bless All Reiki आपले मनापासून स्वागत. आज आपण पाहूयात रेकी अट्यूनमेंट म्हणजे काय. रेकी ही एक संपूर्ण विश्वात व्यापून उरलेली ब्रह्मांडीय चेतना किंवा शक्ती आहे. या शक्तीद्वारे संपूर्ण विश्वाचं चलनवलन होत असतं. ही शक्ती सर्व सजीवांमध्ये जन्मापासून अस्तित्वात असते. पिंडी ते ब्रह्मांडी असं म्हणलं जातं. आपलं शरीर ही त्या संपूर्ण विश्वाची एक आंशिक प्रतिकृती आहे. संपूर्ण विश्वामध्ये या शक्तीचा समतोल राखण्याचे काम निसर्गाद्वारे होत असते. पण आपण जसजसं मोठं होत जातो तसं वेगवेगळ्या टप्प्यांवर अनेक कारणांमुळे शरीरातील या ऊर्जेचं संतुलन बिघडतं आणि तेच आपल्या आयुष्यातील समस्येला कारणीभूत ठरतं. पण जर आपण हे संतुलन राखण्यात यशस्वी ठरलो तर आपलं आयुष्य सुखी, निरोगी आणि समृद्ध होऊ शकतं. रेकी अट्यूनमेंटमध्ये स्टुडंटच्या शरीरातील चक्रे ॲक्टिवेट करून त्या एनर्जीला स्टुडंटच्या शरीरामध्ये चॅनलाइज केलं जातं किंवा या शक्तीशी अनुसंधान जोडून दिलं जातं. त्यामुळे रेकी स्टुडंट हा या ऊर्जेचा एक शक्तिशाली स्रोत बनतो आणि आपल्यासोबतच इतरांचं आयुष्यसुद्धा सुखी आणि निरोगी करण्यात सक्षम होतो. धन्यवाद.